जय जय करुणामूर्ती दयाळा, जय जय श्रीपादा. जय जय सद्गुरु अनाथ नाथा, जय जय श्रीपादा.
गर्व असता कामा नये. भक्ती झाल्यानंतर त्यामध्ये प्रेमस्वरूप जर नसेल तर कशी गंमत होते या म्हणतात. असा एकदा प्रसंग असा आला की भगवान गोपाल कृष्णांचं डोकं दुखू लागलं. आता नाटक, हे नाटक सगळं का, तर भगवान ब्रह्मर्षी नारदांना गर्व झाला की माझ्याप्रमाणे भक्त कोणी नाही. गर्व झाला की लगेच खाली करावा लागतो, असा आहे. तर तबला चढला की लगेच ठोका मारला की खाली आणा, तुम्ही तो वाचतोय नाही बरोबर. आणि म्हणणार काय करायची युक्ती म्हणून मार डोकं धरून बसले भगवान गोपाल. एवढा आले महाराज, नारायण नारायण, काय देवा काय अहो तोडला अरे नारायण, डोकं भयंकर दुखतं. मग आपले देव धन्वंतरी झाले कोणून झालं पाहिजे. त्यामुळे त्याला एक उपाय नाही का जीवन आहे ना उपाय सांगितलं त्यांनी, पण तो विचित्र उपाय झाला. उपाय झाला विचित्र आहे. काय विचित्र आहे? भक्ताचे चरणरज, भक्ताची चरणरज माती आणि यमुनेच्या काळ्या पाण्यात कालवायची आणि त्याला लेप द्यायचा. हे म्हणलं नारद लगेच छाती जरा पुढे करून, अरे मी नाही का बघतो, या माझ्या पायाची माती कालवा लावा, होईल बरं. तर म्हणाले हे ऐकलं नारद, आपण पुढलं वाक्य ऐकलं नाही सर. असा जो माती देईल, असा जो माती देईल ती लावून माझं डोकं बरं होईल, पण तो सात जन्म नरकात जाईल. आता आले का म्हणते, यांची छाती अशी होती दिले जात आली. तेव्हा म्हणायला लक्षात ठेवा की असे तुम्ही त्रिभुवना हिंडता, असा एखादा भक्त आहे का बघा. हो म्हणा, नाही त्रिभुवनाचा तरी मार्ग लक्षात आला, अरे कशाला पाहिजे एवढं हिंडायला, गोकुळात चला, पुष्कळ भक्त देवाचे. त्या गोकुळामध्ये काय झालं होतं, जेव्हा अक्रूराने देवाला घेऊन मथुरेत गेला, त्या काही गोपी रथावर आल्या, त्या बाहेर राहिल्या, पुढे गेल्या. त्यातली एक गोपी झोपडी बांधून राहिली. आता हे जाताना यांना पहिली भेटली गेली, म्हटल्यावर नारायण नारायण शब्द आला तर या नारदा या या या. आधी मला सांगा म्हणाले द्वारकाधीश कसं काय, गोपाल कृष्ण कसं काय, कुशाला आहे ना. अहो काय म्हणले सांगायचं, भयंकर पंचायत. अहो काय झालं काय, त्यांचं पण डोकं दुखतंय. डोकं हो, पण औषध आहे म्हणाले औषध, पण असं विचित्र औषध आहे हो. त्यांना आम्ही काय जवळ नव्हतो का, तुला औषध देतो काय म्हणाले औषध. भक्ताच्या पायाची धूळ यमुनेच्या पाण्यात कालवायची, म्हणाला मग काय पुढे अवघड आहे? मग पुढलं म्हणलं तुम्ही ऐकलं नाहीत. म्हणजे काय, असा जो आपल्या पायाची धूळ देईल तो सात जन्म नरकात जाईल. तिने काय केलं, बदा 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 दोन्ही पाया पडले वाळूत. शी म्हणले वाळू घ्या, यमुनेचं पाणी आणलंय, एक काळ होते म्हणाले घेऊन जा, मी चौदा नरकात जाईन, जा त्याला बरा कुठे. नारद आले तेव्हा डोकं बरं झालं. नारद कळलं ना तुला, मी भगवंताच्या पाया जर बरा झाला तर आपण नरकात जाऊ या भावनेने भक्त सोडायची आणि मी भक्त बनवायचं नाही, बरोबर.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.